हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत आगाशी येथील सुक्या मच्छी मार्केटमध्ये, जिकडे सुकी मच्छी मिळते. सो आता चला जाऊया सुक्या मच्छीच्या मार्केटमध्ये आगाशी येथे. तर तुम्हाला मी पूर्ण रस्तासुद्धा दाखवतो, तर चला आपण जाऊया. तर समोर तुम्ही बघू शकता तो स्टेशन आहे आणि स्टेशनच्या पश्चिमेला यायचं आहे. पश्चिमेला आल्यानंतर आपल्याला इकडे अशा रिक्षा लागलेल्या दिसतील. आगाशीच्या रिक्षा इथे लागलेल्या असतात आणि वेगवेगळ्या सुद्धा असतात. सो तुम्ही इकडे कोणालाही विचारलं तर ते सांगतील आगाशीच्या रिक्षा कुठे लागलेल्या असतात. सो आपण या रिक्षात आहोत, आता ते रिक्षात बसून आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता म्हणजे आगाशीला पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही जर इकडे आलात तर रिक्षामधूनच तुम्हाला तो मार्केट दिसेल. सो आपण आता मार्केट एक्सप्लोअर करूया आणि मच्छीचा भावसुद्धा जाणून घेऊया. तर चला जाऊया आपण आता मार्केटमध्ये. मार्केट हा इकडनं असं स्टार्ट होतो, म्हणजे स्टार्ट पुढूनच होतो, पण आपण थोडे पुढे उतरलो असा. म्हणजे हा थोडासा गावात जाण्याचा मार्ग आहे आणि आता सकाळी आहे म्हणून मार्केट जास्त भरत आहे. आणि हा मार्केट सकाळी साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत भरतो. आणि मार्केटमध्ये अशी सुकी मच्छी आहे आणि हा पूर्ण मार्केट जो आहे तो सुक्या मच्छीनेच भरलेला आहे. आणि हा फक्त सोमवारीच मार्केट भरलेला असतो सकाळी साडेआठ ते नऊ पर्यंत. इथे असे टोपल्या लावलेल्या असतात मच्छीच्या. सो आपण आता ह्यांना भाव विचारूया. आई, मच्छीचा भाव सांगा ना. म्हणजे एक टोपली बाराशेला आहे सगळी, म्हणजे वेगवेगळ्या भाव सांगा सगळे मिळून. स म्हणजे सगळे कोणी जरी घेतलं ते आठ हजाराला घेतले आणि एक टोपली जी आहे ती बाराशेला आहे. आणखी त्या बाजूला सुद्धा सुकी मच्छी आहेत आणि इकडे टोपलीनुसार भाव आहे मच्छीचा. सो हा मार्केट जो आहे पूर्ण हे एवढ्या एरियात भरलेला आहे आणि हा खूप मोठा मार्केट आहे सुक्या मच्छीचा. सुके बोंबील बरेचसे आहेत आणि इकडे हा जवला लहान असतो तो दोन हजाराला. हे दोन हजाराला आहे पूर्ण. ही पूर्ण एक टोपली आहे जी दोन हजारला एक. आणि लहान कितीला आहे बोंबील? हजार रुपये. बोंबील हजार रुपयाला आहेत आणि ते जवला सातशे रुपयाला आहे लहान टोपली. आणि ते तीनशे रुपयाला आहे ती. असं म्हणजे इकडे असा वेगवेगळा भाव आहे मच्छीचा.
असं बार्गेनिंग करून कमी सुद्धा करून देतील ते भाव.
कधी गेल्या तू? काय रे, व्हिडिओ करायला लागले आमचा.
हो,
YouTube वर टाकायला आमचा आमचा युट्यूब.
इकडे बोंबील वगैरे आहेत आणि तिकडे ती थोडीशी मोठी अशी मच्छी आहे. आणि हा इकडे सुकी मच्छी, सगळे मुशी वगैरे आहेत. हे अडीचशे रुपये किलो आहेत, ही मोठी आणि ही लहान, आणि ही दोनशे रुपये किलो. आणि हे वाट्यावर लावलेले आहेत. हे कितीला? शंभरला आहे ते. ओके. रस्त्यात सुद्धा हेच अशी मच्छी आहे पूर्ण. हजार रुपयाला.
पाटी खाली भाव बोलली असं.
असं हजार रुपयाला म्हणजे इकडे बार्गेनिंग करून भाव तुम्ही कमी करू शकता. आणखी पुढे आपण बघूया. हे चारशे रुपये किलो आहेत आणि हे साडेतीनशे रुपये किलो आहे. ओके, किलोवर विकत आहेत मच्छी सगळे, बोंबील वगैरे. इकडे बरेच अशी तीच मच्छी आहे सगळीकडे आणि भाव सुद्धा तसाच आहे. आणि हा मार्केट खूप मोठा आहे. इकडे सुद्धा हा भरलेला आहे पूर्ण, त्या बाजूला सुद्धा भरलेला आहे आणि तिकडे सुद्धा आहे. तर या मार्केटमध्ये मच्छीचा भाव जो आहे तो अप्रॉक्सिमेट सेमच आहे. सो आपण सगळीकडे तर आता भाव विचारत राहिलो तर खूप टाइम होऊन जाईल. जरी विचारलंच तरी तो भाव अप्रॉक्सिमेट सेमच असतो. आता बोंबलाचा भाव जसं मी सांगितलं त्याच्या अप्रॉक्सिमेट सगळीकडे सेम असणार आहे, फक्त थोडा डिफरन्स असेल. असा एवढा पूर्ण मार्केट भरलेला असतो. आणि हा सकाळी साडेआठ ते नऊ या दरम्यान पूर्ण भरतो. आई, खारा कितीला आहे?
शंभरचा.
शंभरचा आहे असं? शंभर रुपयाला खारा आहे तो.
ही एवढी सगळी मच्छी कोणीतरी विकत घेतली, ती अठरा हजाराला घेतलेली आहे. सो आपण आता पुढे सुद्धा तो मार्केट एक्सप्लोअर करूया, तेवढा आहे तो, तिकडे सुद्धा मागे जाऊन येऊया. ती सहा हजार रुपयाला मोठी टोपली आणि छोटी टोपली ते हजार रुपयाला आहे. इकडे सुद्धा हा वेगळा आहे. इकडे सुद्धा हे काहीतरी वेगळंच आहे, सुकवलेली आहे पण सगळी मच्छी. आणि तिकडे बोंबील. ही सगळी तीन हजार रुपयाला आहे पूर्ण कर्दी आणि खूप मोठी आहे ती, म्हणजे खूप जास्त आहे. हा पूर्ण असं सुक्या मच्छीचाच मार्केट आहे, त्यामुळे सगळीकडे सुकी मच्छीच मिळेल तुम्हाला. कर्दी आहेत आणि हे इकडे सोडे आहे. सातशे सातशे रुपयाला हे सोडे आहेत. ओके. आणि हे शंभर शंभर रुपयाला ही टोपली आहे. सो इकडे सुद्धा तेच आहे. मोठी मच्छी सुद्धा आहे, त्याला खारा सांगतात. पूर्ण असं रस्त्यावर मार्केट लागलेला असतो आणि हा इकडनं एंट्रन्स आहे मार्केटचा, म्हणजे स्टेशनवरून जे रिक्षा येतात ते इकडनं येतात. तर मित्रांनो, तुम्ही हा जो मच्छी मार्केट बघितलाय, या मार्केटमध्ये मच्छीचा भाव जो आहे खूप स्वस्त आहे आणि एकदम फ्रेश सुद्धा मच्छी आहे. सुकी मच्छी आहे ती फ्रेशच आहे आणि ती जे मीठ लावून लावतात ते त्याला खारं सांगतात, ती मच्छीसुद्धा एकदम फ्रेश आहे आणि भावसुद्धा खूप म्हणजे एकदमच स्वस्त आहे. तुम्ही विचार कराल की मी आता विचारलं सुद्धा तुमच्यासमोर. आणि स्टेशनवरून इकडे येण्यासाठी जो रिक्षाचं भाडं घेतात तो पंचवीस रुपये घेतात एका पर्सनचा.
सो आम्ही दोघे आलो, आमचा पन्नास रुपये घेतलेला आहे. आणि आपला व्हिडिओ हा आजचा इकडे संपला आहे. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.